श्री स्वामी समर्थ. जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला स्वामींची कथा सांगणार आहे. कथेचं नाव आहे स्वामींची साक्ष. गोपाळ त्रिवेदी आणि त्याची पत्नी लीला हे एक हिंदी भाषी जोडपं होतं. दोघांची प्रभू श्रीरामावर अटल श्रद्धा होती. चारधाम यात्रेला जायच्यापूर्वी ते आपले सर्व पुंजी गावाच्या एका प्रतिष्ठित व्यक्ती राम जोशीकडे ठेवतात. राम जोशी नामांकित आहे, शिवाय त्याचं नाव राम असल्याने ते काही कागदपत्र न करता आपली पुंजी त्याच्याकडे ठेवतात. स्वामींना अंतर्ज्ञानाने हे सर्व कळतं. ते आपल्या शिष्यांना म्हणतात, प्रपंच असो किंवा परमार्थ, मनुष्याने सावध राहिलं पाहिजे. डोळे मिटून कुणावरही असा अंधविश्वास ठेवता कामा नये. चारधामाहून परत आल्यावर ते राम जोशीकडे आपली पुंजी परत मागायला जातात. पण राम जोशी चक्क नाकारतो. मी तुम्हा लोकांना ओळखतच नाही असं सांगून हाकलून देतो. गोपाल पोलिसात तक्रार नोंदवतो. न्यायालयात राम जोशीविरुद्ध खटला मांडला जातो. इकडे स्वामी चोळप्पाला कागद आणि दौत आणायला सांगतात. मग स्वामी आपण म्हणतो त्याची नोंद करायला सांगतात. स्वामी गोपाळांनी ठेवलेली सर्व पुंजीचं वर्णन लिहवतात व खाली कोदंडपाणी असं साक्षीदारचं नाव लिहितात. चोळप्पा कोदंडपाणी कोण असं विचारतो, पण स्वामी प्रश्न फेटाळून लावतात. इकडे गोपाळाकडे पुरावा नसल्याने न्यायाधीश कोणी साक्षीदार आहे का असं विचारतात. गोपाळ निमूटपणे नाही म्हणतो. पण तितक्यात स्वामी प्रेरणेने लीलाच्या तोंडातून कोदंडपाणी साक्षीदार आहे असं येतं. तीच तिलाच आश्चर्य वाटतं. न्यायालयात कोदंडपाणी नावाची हाक लागते. लीलाचं तर काळीज तोंडात येतं. नाव तर निघालं, पण आता कोदंडपाणी येणार कुठून? तितक्यात स्वामी तेथे वयस्क वयस्कर गृहस्थाच्या रूपात येतात आणि मीच कोदंडपाणी म्हणून न्यायाधीशाला आपली ओळख देतात. चोळप्पांनी लिहिलेली नोंद वही न्यायालयात सदर होते. तशीच्या तशी नोंद रामजोशीकडच्या यात्रेकरूच्या सामानाच्या नोंदवहीत सापडतं. गोपाळ खटला जिंकतो व त्याला पूर्ण पुंजी प्राप्त होते. रामजोशीवर कारावास आणि अर्थदंड ठोठवला जातो. गोपाळ कोदंडपाण्यांना विचारतो, आपण कोण आणि हे प्रकरण कसं काय झालं? कोदंडपाणी म्हणतात, अक्कलकोटला ये, तिथे तुला सर्व प्रश्नाचे उत्तर मिळेल. अक्कलकोटला स्वामी गोपाळला आपणच कोदंडपाणी होतो अशी प्रचिती देतात. गोपाळ विचारतो, पर हम तो आपको जानते भी नहीं है और हमने भी आपकी कभी भक्ति ही नहीं की, फिर भी आप हमारी मदद के लिए कैसे आए? स्वामी म्हणतात, अरे तुम लोगों ने मेरा नाम नहीं लिया, फिर भी आप हमारी मदद के लिए कैसे आए? श्री राम का नाम तो लिया, हम श्री राम के ही अंश है. भगवान एक ही होता है, वह भक्तों की सुविधा के लिए अलग अलग रूपों में अवतरित होता है. गोपाळ आणि लीला स्वामी चरणी मस्तक ठेवतात. कोदंडपाणी म्हणजे धनुष्य धारण करणारा प्रभू श्रीरामाच्या नावापुढे लागणाऱ्या अनेक विशेषणामधले हे एक प्रमुख विशेषण आहे. मित्रांनो, हा कथेचा पहिला भाग कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. लवकरच कथेचा भाग तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.